सतत सुरू असलेल्या पावसामुळे अनमोड मार्गावरील हत्ती ब्रिज वाहतुकीसाठी बंद. अनमोड मार्गावरील हत्ती ब्रिज खराब असल्याने बायपास रस्त्यावर पावसाचे कंबरभर पाणी साचून राहिल्याने वाहतुकीसाठी रस्ता बंद झाला आहे. गेल्या दोन दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे अनमोड महामार्गावरील रस्त्यावर गुडघाभर पाणी साचून राहिल्याने या रस्त्यावरील छोट्या वाहनांना धोका निर्माण झाल्याने वाहनांसाठी रहदारीला बंद करून अन्य मार्गावरून वाहतूक वळविण्यात आली आहे. साद सदर वाहतूक मासंगळ तिनेघाट या मार्गावरून वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. या भागातील एका समाजसेवकांनी जेसीबीच्या सहाय्याने पाणी काढून वाहतुकीसाठी रस्ता मोकळा करून देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र दोन्ही बाजूने पाणी मोकळे होण्यासाठी मार्ग नसल्याने दोन तासाच्या प्रयत्नानंतरही वाहनांना मागे फिरावे लागले. अशातच या साचलेल्या पाण्यातून जातेवेळी एक बोलेरो ट्रॅक्टर चालकांना रस्त्याचा अंदाज न मिळाल्याने दोन्हीही वाहने पाण्यामध्ये कलंडली. तसेच दुचाकीस्वार पाडल्याने पडल्याने त्याला दुखापत झाली आहे. या ठिकाणी अखेर पोलिसांनी येऊन छोट्या वाहनांसाठी सायंकाळी सहा वाजल्यापासून वाहतूक बंद ठेवण्यात आली असून या ठिकाणी असलेल्या हत्ती ब्रिजवरील दुरुस्ती होईपर्यंत याच भागातून वाहने सोडवण्यासाठी नागरिकांनी मागणी केली आहे. हा खराब रस्ता कर्नाटक हद्दीत येत असून या रस्त्यावरून गोवा, कर्नाटक असे मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा केली जाते. यासाठी गोवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तरी पुढाकार घेऊन कर्नाटक सरकारशी या रस्त्याच्या दुरुस्ती करण्याबाबत चर्चा करण्यात यावी अशी प्रवाशांच्याकडून मागणी होत आहे.
ఫుల్ పోతాయిలే బీచ్. ఆడ గుంతలు దిట్టంగా ఉండవునా.
गोवा बेळगाव महामार्ग हा दिवसेंदिवस ढासळत चाललाय, म्हणजे खड्डे खड्डे वाढत चालले. एन एच वाल्यांना किती वेळा सांगितलं रस्ते बुजवा, तेवढ्यामध्ये हा म्हणतात, कोणी लक्ष देत नाही. आज परिस्थिती अशी झाली की कुठलीच गाडी जात नाही, पूर्ण इकडं तिथपर्यंत गाड्या थांबल्या, मोठी गाडी तेवढी जायला ती पण खालती बसायला लागले आणि पाणी काढण्यासाठी काही इकडे व्यवस्था नाही. त्यामुळे आज आम्ही सोशल वर्कर इकडे एकट्यांना जेसीबीची व्यवस्था कर म्हणून सांगितले, त्यांनी जेसीबी आता पाठवत आहे. ती जेसीबी पाठवल्यानंतर थोडंफार पाणी तरी काढून आज या ठिकाणी रस्ता मोकळा हो करण्यात, कारण कोणच लक्ष देत नाही ह्या रस्त्याकडे. इकडचे स्थानिक लीडर असून दे, एम एल ए असून दे, किंवा गोवा बेळगाव हा राष्ट्रीय मार्ग असल्याने गोव्याचेही तितकेच संबंध आहेत इकडे. गोव्याची सुद्धा कोण मुख्यमंत्री सुद्धा आज आवाज उठवत नाही ह्या रस्त्यासाठी, कर्नाटकाशी चर्चा करत नाही झालेत. ही दुःखाची गोष्ट आहे, कारण गोव्याची जेवढी लोक येतात तेवढी कर्नाटकात जातात. दोघांचे पण संबंध चांगले ठरण्यासाठी गोव्याच्या बी सरकारने प्रयत्न करायला पाहिजे, आणि कर्नाटकच्या सरकारने पण प्रयत्न करायला पाहिजे. आम्हाला रस्ता नको, कमीत कमी पडलेले खड्डे तरी बुजवले तर आज इकडनं जाण्या- जाण्यासाठी व्यवस्था नाही तर पूर्ण रस्ता तरी बंद केला तर पूर्ण गाड्या तरी येणं बंद होईल, ते तरी करावे त्यांनी. किंवा या ठिकाणी खड्डे पडलेत ते तात्पुरते तरी बुजवावे. आम्ही आता प्रयत्न करून जेसीबीच्या साहाय्याने पाणी काढून, पाणी काढण्याचं म्हटलं तरी इकडे फॉरेस्ट प्रॉब्लेम येतो. ह्या साईडने पाणी काढायचं तर फॉरेस्ट एरिया ते म्हणतात आपल्या एरियात पाणी जायचं नाही, मग पाणी जाणार तरी कुठे? ह्या साईडला आहे भिंत, असा प्रॉब्लेम व्हायला. त्याला लागून असे परत पुन्हा प्रॉब्लेम आला तर काही शाळेचे विद्यार्थी पण तिकडे अडकून बसलेले आहेत, त्यांनी बसमध्ये तिकडे अडकून बसले त्या साईडला, कारण त्यांना इकडे शाळेलाच पण स- सुट्टी व्हायला लागले. त्याला लागून पुन्हा इकडे अडकून ह्या दृष्टिकोनातून इकडे काय तरी व्यवस्था दोन्ही सरकारने, जितके कर्नाटकाची जरी हे असलं तरी गोवा सरकारने बी यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, कारण त्यांच्या सुद्धा गाड्या इकडे येतात, त्यांची ट्रान्सपोर्टच्या गाड्या येतात, परिवहन मंडळाच्या येतात, सगळ्या गाड्या येतात. आणि आ, त्यांनी जर सगळ्यांनी मिळून केलं तर आज हा रस्ता होऊ शकतोय, म्हणजे कमीत कमी इकडे खड्डे तरी भरू शकतात. धन्यवाद.